अवघ्या काही दिवसांवर दिवाळी उजाडते. प्रत्येक घरात आनंदाचं, प्रकाशाचं वातावरण आहे. पण अंबरनाथ परिसरात दोन कुटुंबावर मात्र काळाने घाला घातला. आमखरे आणि गोरिवले यांच्या घरातील वंशाचे दिवे कायमचे विझले. कल्याण–बदलापूर राज्य महामार्गावर रविवारी मध्यरात्री घडलेल्या एका भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. 24 वर्षीय पवन आमखरे आणि 17 वर्षीय प्रणय गोरिवले हे दोघे मुरलीधर नगरचे रहिवासी एकवीरा देवीच्या दर्शनासाठी निघाले होते. पण नियतीने जणू वेगळंच ठरवलं होतं. महामार्गावरील ITI समोर त्यांच्या दुचाकीचा भीषण अपघात झाला आणि काही क्षणातच दोन कुटुंबांचं भविष्य काळोखात बुडालं. राज्य महामार्गावर चुकीच्या पद्धतीने बसवलेल्या गतिरोधकामुळेच तरुणांचा मृत्यू झाल्याचा आरोप मृत तरुणाच्या नातेवाईकांनी केला आहे. आम्ही आमचा तरुण मुलगा गमावला. पोलिसांनी सखोल चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी मयत प्रणय गोरिवले यांच्या आई-वडिलांनी केली आहे.
आता मुलगा तर बोलला होता की बाबा मी चाललो मित्रांबरोबर इकडे एकविराला दर्शनाला चाललंय. मुलगा आला, जेवला, गेला. तर म्हटलं आता ठीक आहे, जाते म्हटलं जाऊन या तुम्ही. रात्री आम्हाला 1 वाजता माहिती मिळाली की असं असं घटना घडली. तर मग तिथं आपली हे आमचे सगळे शेजारी सगळे जमले, त्यातले एक मुलगा आम्हाला न्यायला आला. त्यावेळेस बघतो तर हे अशी घटना आम्हाला माहिती पडली तेव्हा.
तुम्हाला काय कारण सांगितलं, कशामुळे अपघात झाला, काय सांगितलं?
कारण तिथे गेल्यानंतरच माहिती पडलं, ते स्पीड ब्रेकर काय तिथे लावलं होतं नवीन, का 2-3 दिवस नवीन लावलं होतं, त्याच्यामुळे झालं म्हणतात. आता गाडी काय ते किती यांनी चालत होते काय ते काय आपण तर नव्हतोच तिथे. कारण आज माझा मुलगा गेला, उद्या कोणाची गेला तर कसं होणार साहेब? आणि न्याय पाहिजे आम्हाला.
किती मुलं आहेत तुम्हाला?
मला टोटल 2 मुलगे आणि एक लास्ट नंबर मुलगी आहे, ती पण 10वीला याच्याबरोबरच होती. आणि मोठा एक मुलगा आहे. तर त्याच्या पलीकडे मी काय करणार, गरीब माणसं आहे. मी इथं आपलं बिगारी काम करून पोट भरतो.
कोण कोण असतं तुमच्या घरी?
घरी माझी हीच फॅमिली, माझी मिसेस, 2-3 मुलं आणि मी. आणि काय ही कारवाई गव्हर्नमेंटने काय ते केलंच पाहिजे, याच्यात सिच्युएशन काढलंच पाहिजे आम्हाला. आपण कुठे कोणाकडे जाणार, कुठे न्याय मागणार सांगा बघू द्या आता. आणि एकतर आपण अनपट माणसं, आपल्याला बोलता येत नाही, काय नाही, असं पण आहे. आता लहानाचं मोठं केलं आम्ही लेकरू कसं तरी, याच्या व्यतिरिक्त काय पुढे म्हणणार आता आम्ही.
मला बोलला, आई मी एकविरेला जातो. मी बोलले जाऊ नको. तर नाही आई, मित्र चाललेत, मी जातो त्यांच्यासोबत, माझे कपडे घेऊन ये. आता त्याला 17 ना वहिनी, हा 17 18 लागलं होतं.
कुठं कामाला जात होता?
नाही, घरातच शाळा शिकायचा.
कितीला होता तो?
10वीला. काय नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
माझा नातू तर अपघातामध्येच गेलाय. मला तर फक्त न्याय पाहिजे. आता 17
17 18 लागलं होतं.
18वा लागला होता.
तुम्हाला घरी काही सांगितलं होतं का कुठं जाणार आहे, काय जाणार आहे?
हे जाणार बोला, हे क्रियेला जाणार म्हणून.
कोण कोण चालले होते?
तर त्याचे मित्र लोक चालले होते. घरी येऊन आला तर जेवला. त्याचा मामा बोलला की तू आता झोप. नाही मामा, मी एकवीरेला चाललोय. आणि घरातून निघून गेला आणि अर्ध्या तासाने या असा फोन आला की असं असं प्रणयचा झाला म्हणून.
तुम्हाला काय वाटतं, आता कारवाई झाली पाहिजे का?
आम्हाला कारवाई झाली, मला न्याय पाहिजे.
अपघाताच्या घटनेनंतर राज्य महामार्गावर गतिरोधक बसवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तसंच वाहन चालकांमधून करण्यात येत आहे. मात्र या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता प्रशांत कुमार मानकर यांना विचारणा केली असता गतिरोधक नियमानुसार बसवले असून ITI संस्था तसंच इतर नागरिकांच्या मागणीनुसार बसवण्यात आले आहेत. त्यावर तात्काळ पांढरे पट्टे मारण्यास शक्य नव्हतं. मात्र पांढरे पट्टे मारण्यापूर्वीच दुर्दैवाने हा अपघात झाला. आम्ही त्या ठिकाणी आज पांढरे पट्टे मारले आहेत अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. मात्र कॅमेरासमोर बोलण्यासाठी नकार दिला. तसेच या प्रकरणी सखोल तपास करून तपासाअंती दोषी आढळणाऱ्यांवर नियमानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल अशी प्रतिक्रिया वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी दिली असून त्यांनी देखील कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिला. त्यामुळे या प्रकरणात पोलीस चौकशीअंती काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
पोलिसांनी आश्वासन दिलं आम्हाला की ह्या गुन्ह्यामध्ये जे कोणी आरोपी असतील, ते MMRD असो, नाही तर कॉन्ट्रॅक्टर असो, नाही तर कोणी दुसरं असो, त्यांच्यावरती रीतसर गुन्हा दाखल होईल. हे सगळं आश्वासन पोलिसांनी दिलं आहे आम्हाला.
तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी फक्त एवढीच आहे की आम्हाला जो योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. ज्या कॉन्ट्रॅक्टरनी तिथं इलिगल स्पीड ब्रेकर बांधलेत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे काय त्यामध्ये म्हणजे ज्या स्पीड ब्रेकर बांधायला जे कोणी कारणीभूत आहेत त्या लोकांवरती पण कारवाई झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. तेच आम्ही मॅडमला जाब विचारला असता मॅडम आम्हाला काय बोलले की त्याच्यावरती आम्ही रीतसर कारवाई करू. ज्यावेळी इन्क्वायरी होणार त्या इन्क्वायरीमध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांच्या सगळ्यांवरती कारवाई होईल, असं आश्वासन आता त्यांनी सांगितलं आहे.